नमस्कार, पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. मी श्री योगीराज परदेशी सांबरे. TAB Terra Casa आणि फॅशन टी व्हीच्या लक्झरी Real Estate प्रकल्पाचे पुण्यात भव्य उद्घाटन. पुणे येथे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बहुप्रतीक्षित TAB Terra Casa आणि फॅशन टी व्हीच्या संयुक्त लक्झरी Real Estate ब्रँड इनिशिएटिव्हचे भव्य उद्घाटन JW Marriott Hotel, Pune येथे मोठ्या थाटामाटात पार पडले. ही TAB Terra Casa ही तेजस अरुण बहिरट पाटील समूहाचे एक खास ऑफर आहे. या उद्घाटन सोहळ्यात प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री Soha Ali Khan, फॅशन टी व्हीचे मॅनेजिंग डायरेक्टर काशिफ खान आणि Fashion T V India director Rukmini Singh Hooda यांची विशेष उपस्थिती होती.
नमस्ते, मी Tejas Bahirat, founder of Tab Group. आम्ही एक नवीन रेसिडेन्शियल प्रोजेक्ट, प्लॉटिंग प्रोजेक्ट घेऊन येतोय पौडमध्ये, मुळशीमध्ये, जो पंधरा एकरमध्ये आहे. त्यात दोन गुंठ्याचे एन ए प्लॉट्स आहेत. त्यात काही आम्ही पंचवीस प्लॉट बंगलो सँक्शन केलेले आहेत. ह्याच्यावर साधारण नव्वद टक्के होम लोन होतं सगळ्या बँकेकडनं, एन बी एफ सीकडनं. आणि हा प्रोजेक्ट हा मेन रोड टच आणि मागे फॉरेस्ट अशा मध्ये हा आहे आणि गावठाणाला लागून आहे. त्यामुळे हे नेक्स्ट जनरेशनसाठी सोडण्यासारखी संधी नाही आहे आणि तुम्ही आज बुक केला तर ते फायदा आहे, उद्या तुम्ही घाई करा.
सो एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय काय केलं, जसं सोलार असेल किंवा झाडं?
एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने मी तिथे अं, म्हणजे कारण प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे, त्यामुळे तिथे जास्त काय असं वॉटर पर्क्युलेशन आणि व्हेजिटेशन त्याशिवाय दुसरं मी काहीच नाही करू शकत तिथे. फक्त मी क्लब हाऊस जो करतोय ना, तिथे मी तो क्लब हाऊस आहे तो I G B C sanction करतोय. तिथे मी ते सगळे आहे, सोलर आहे, एस टी पी आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, जेणेकरून त्याचा मेंटेनन्स हा फ्युचरमध्ये कमी असणार आहे.
कनेक्टिव्हिटी कारण दूर आहे शहरापासून, काय वाटतं याचा किती फायदा आहे?
अ, शहरापासून दूर जरी असलं तरी ह्या मुळशी तालुक्याचा मेन मुळशी तालुक्याचं मेन कॅपिटल म्हणता येईल तुम्हाला. तिथे पंचायत समिती आहे, हॉस्पिटल आहे, स्कूल आहे आणि मुख्य म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट तिथे त्या गेटपर्यंत, मुळशीपर्यंत, मुळशीच्या पौडपर्यंत आपल्याकडे पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल है.
Fashion Tv के साथ पार्टनरशिप, इसका क्या फायदा है?
इसका फा, इसका फायदा ऐसा है कि <laughs>
Fashion and Lifestyle के मैम, आप इतने ब्यूटीफुल हो, अपने घर को भी ब्यूटीफुल करोगे।
बिल्कुल।
That's what the idea is all about.
Right, same. Same philosophy.
When
कारण काय होतंय, फॅशन हे आजचं ट्रेंडिंग मार्केट आहे, त्यांनाच मी आज घेऊन करतोय. तर ते अजून काय पाहिजे की तुम्हाला जे लेटेस्ट गोष्टी आहेत तेच भेटणार आहे यात. तर ज्यावेळेस आपण कपड्यासाठी एवढं चुजी असतो तर घरासाठी काय नाही?
absolutely.
तर मॅडम बोलल्यात की सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल नाही करायचं,
हो.
Now,
तर मग त्याच्यासाठी तुम्ही जी कन्सेप्ट सांगितली ती म्हणजे समजली, पण अजून त्याच्यात पुढे फ्युचरमध्ये काय बदल वगैरे करणार?
स- मी म्हणून तर Banglo Plots मध्ये आलोय की हाय राईज मध्ये गेलो नाहीये की खूपच म्हणजे अं, म्हणजे काय म्हणतात, रेशिओ त्याचा जास्त असेल की माझा प्लॉट छोटा आहे आणि कन्स्ट्रक्शन जास्त आहे, असं नाहीये.
कारण मॅडमची कन्सेप्ट छान आहे.
माझं प्लॉट वाईज तुमचं कॉन्क्रीट जंगल बघितलं तर तो रेशिओ फार कमी आहे आणि त्यात मी व्हेजिटेशन खूप जास्त करतोय. म्हणजे ही माझी आवड आहे, झाडांची लागवड करणारे, वॉटर पर्क्युलेशन करणारे, जेवढं सेल्फ सस्टेनेबल ते प्लॉट्स राहतील तेवढा माझा प्रयत्न राहणार.
so I think his aim, his vision, his mission is not only to give you a beautiful, technically sound, sustainable house, but then he's partnered with us to give you a very beautiful, fashionable, and high-ending lifestyle product. So I think uh, he is not only talking about making it practical, but he's also talking about making it lifestyle, fashionable focus. We all of here, the most and the most prominent and the primary aim for all of us to is have your own house, right? All of us, we want to have your own house. And then the next thing that comes to your mind is, why don't we have a great house, right? And that is the whole idea. When he is so technically sound, when he wants to talk about solar energy, when he wants to talk about sustainability, our aim and our role in this partnership is to give you an experience of fashion, of lifestyle, where when you come back to your home after your hard day work, you should feel beautiful, great, and amazing. And that's what the whole association and partnership is about. Technical, lifestyle. And that that's why we are here. What do you think?
Uh, I've uh, done a lot of uh, projects with a lot of renowned builders, but I think uh, for us, this project uh, holds a very special place. And uh, being a mother, I think I'm uh, moving towards, you know, I want to create a, I want to create a very safe environment for my daughter. And when I say safe environment in terms of everything, when we talk about future generation that we have to do something for them, I think such we need to take us, we need to take uh, these steps for a conscious living.
Absolutely, absolutely. I mean, it's enormous.
And uh, ये सब thought process is so important for all of us. अगर हम नहीं सोचेंगे, like for our grand uh, forefathers, they must have thought a lot about us. I think बीच की जनरेशन ने थोड़ा ऊपर नीचे किया होगा, but we as responsible uh, parents, grandparents or citizens, we should definitely think about our future generation. और ये एक ऐसा प्रोजेक्ट है, uh, आने वाले सालों में भी I always you know feel proud uh, to be associated with this project. And thank you, Mister Bahirat, for this, for making us part of it.
And very importantly, I want to add something very, very importantly out here. Is like, you better invest in this. You better. Why? Because this is a money changer. This is about all of y'all having a second home, and every one of us dreams to have a second home.
Yes, yes.
Yeah. So that's what it is. When you have such a product, everybody wants to live in and cherish all their life. Right, ma'am? What do you think, right?
Yeah, yeah, sure.
Yeah.